अतिशय रुचकर हिरवगार वांगं मस्त असतं. तुम्ही भाकरी चुरून खा, भातावर खा किंवा वांगं अख्खं तसंच खा, तुमच्या जिभेला नक्कीच चव येईल, इतकं छान झालेलं आहे. तर चला जास्त वेळ न घालवता लगेच तयारीला लागू. तर कढई गरम करायला ठेवा, त्यात शेंगदाणे घ्या. आता इथे मी मूठभर शेंगदाणे घेतलेले आहे आणि अर्धी मूठ खोबरं घेतलेलं आहे आणि ते व्यवस्थित आता भाजून घेत आहे. आता तुमचं जर प्रमाण जास्त असेल तर तुम्ही डबल वाढवू शकता. ते व्यवस्थित भाजत आलं की थोडंसं तेल टाका, म्हणजे जेणेकरून ते आणखीन छान असं खरपूस भाजलं जाईल अशा पद्धतीने. आता त्यामध्ये 5-6 हिरव्या मिरच्या घाला. आता हिरवं वांगं बनवायचं आहे म्हटल्यावर हिरव्या मिरच्या घालावीच लागेल. आता तुमच्याकडे जर जास्त तिखट हवं असेल तर जास्त घाला. थोडंसं आलं लसूण घ्या, तेही व्यवस्थित भाजून घ्या त्यामध्ये. आता इथे मी 1 ते 1.5 चमचा जिरे आणि म्हणजे जिरे आणि तीळ दोन्ही मिश्रण भाजायला टाकलेलं आहे. जिरं अर्धा चमचा आणि 1 ते 1.5 चमचा तीळ ते भाजून घ्या. आणि हे बेसन पीठ ते पण भाजून घ्या थोडंसं लालसर. ते इथे मी 1.5 चमचा वापरलेला आहे. आता तुमच्या अंदाजाने तुम्ही कमी जास्त करू शकता. हे बघा अशा पद्धतीने. आता माझ्याकडे पुदिना होता म्हणून पुदिन्याचे पण 2-3 पानं टाकले आणि कोथिंबीर पानं टाकले, म्हणजे दांड्यांसहित ते पण भाजून घ्या. पुदिन्याने एक थोडीशी वेगळी अशी मस्त चव येते, जिभेची चव दिवसभर राहते. तर हे बघा थंड होऊ द्या, थोडंसं पाणी घालून वाटून बाजूला ठेवा. लगेच कुकरमध्ये करायचं असल्यामुळे आपण लगेच कुकर घ्या, त्यामध्ये थोडीशी मोहरीची फोडणी द्या, दालचिनीचा एक तुकडा टाका, एक तेजपानही टाका, त्याने टेस्टमध्ये आणखीन फरक पडेल. तर इथे थोडासा कच्चा मसाला अजून वापरायचा आहे. मोहरीची फोडणी द्या. हे बघा थोडंसं मी चक्रफूलचे तुकडे टाकलेले आहे आणि थोडेसे मिरे टाकले आहे, थोडेसे शहाजिरे, थोडासा हिंगही टाकला आहे आणि व्यवस्थित कमी गॅसवर परतून घ्या. थोडासा कढीपत्ताही टाका आणि जे वांगे आपण चिरलेले होते ना मिठाच्या पाण्यात घालून ठेवलेले, ते असे 4 त्याला चिरा घालून ते व्यवस्थित त्यामध्ये परतून घ्या 1 ते 1.5 मिनिट मध्यम गॅसवर. आता तुम्ही म्हणाल शेवग्याच्या शेंगा ते का ठेवल्यात, त्याचीही वेगळी भाजी बनवायची आहे म्हणून, तर त्याचीही सुकी रेसिपी मी इथे दाखवलेली आहे. बघा मस्त असे वांगे परतवायचे झाले, दोन्ही बाजूनी त्याचा कलर बदललेला आहे वांग्याचा, जेणेकरून टेस्टमध्ये फरक पडतो, कारण ते तेलामध्ये व्यवस्थित परतवून घेतलेले आहे. आता तो मसालाही त्यामध्ये मस्त असा परतून घ्या, असा मस्त वास येऊस्तर कमी गॅसवर. थोडीशी हळद टाका आठवणीने. आता इथे लाल मिरची मी टाकलेली नाही, तुम्हाला टाकायची असेल तर तुम्ही टाकू शकता. इथे कच्चे मसाले वापरले त्यामुळे दुसरा मसाला वापरायची गरज नाही. कोथिंबीर असल्यामुळे धना पावडर टाकायची गरज नाही, पण तुम्ही टाकू शकता. आता तुम्हाला किती पाणी हवं आहे ते पाणी टाका.
जास्तही रसा धरू नका, चवेपुरतं मीठ टाका आणि बस एका शिट्टीमध्ये मस्त असं वांगं तयार होईल. आत्ताच इतका सुगंध सुटलेला आहे, तेव्हा ती वांग्याची भाजी झाल्यावर किती सुटेल. मस्त असं मी चपातीबरोबरही खाल्लं आणि भाताबरोबरही खाल्लं, घरात सर्वांना आवडलं. तर नक्की तुम्ही अशा पद्धतीने बनवून बघा. कच्चे मसाले घालून हे हिरवं वांगं खरंच टेस्टी आणि रुचकर लागतं. नेहमी नेहमी आपण लाल मसाल्याचं बनवतो, कधीतरी असंही. तेव्हा रोज अशाच रेसिपी असतात यूट्यूबवर, इंस्टाग्रामवर, फेसबुक पेजवर. तर आपलं यूट्यूब चॅनल तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर करा, इंस्टाग्राम फेसबुक पेज पण फॉलो करा. तेव्हा बाय. मी अशा छान छान छोट्या छोट्या रेसिप्या घेऊन येईल. मी जास्त मोठ्या रेसिप्या टाकत नाही, तुमचा वेळ वाया घालवत नाही, पण रेसिप्या खूप रुचकर असतात, तर आठवणीने बघत जा. इंस्टाग्राम फेसबुक पेजवर तर नवीन दिवस नवीन रेसिपी असती, तीही बघत जा. तेव्हा बाय.